नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शेतकऱ्याने एकरी उत्पादन खर्च कसा कमी करता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे. बियाणे व रोपांची निवड करत असताना स्वतःचे बियाणे प्लॉट निर्माण करणे गरजेचे आहे. योग्य वेळी योग्य खत देणे अत्यावश्यक आहे. जैविक खतांचा वापर करून कमी खर्चात अधिक ऊस उत्पादन घेण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असे मार्गदर्शन दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव दादा पाटील यांनी केले. जुगुळ तालुका कागवाड येथील मल्लिकार्जुन देवस्थानात शिरोळ येथील दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या ऊस पीक चर्चासत्र व शेतकरी मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याचे संचालक अण्णासाहेब पाटील, दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष रघुनाथराव पाटील, उपाध्यक्ष शरदचंद्र फाटक, संचालक अमर यादव, इंद्रजित पाटील, ज्योतिकुमार पाटील व ऊस पीक चर्चासत्राचे व्याख्याते म्हणून शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना, ऊस अधिकारी AS Patil उपस्थित होते. प्रारंभी उपस्थितांचे स्वागत श्रीनिवास कुलकर्णी यांनी केले. यावेळी दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष संचालक दिवंगत माजी आमदार डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ऊस विकास अधिकारी AS Patil यांनी बोलताना म्हणाले की श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ऊस पिकासाठी अनेक संशोधन करण्यात आले आहे. सदर संशोधनाच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करण्यात येते आहे. त्याचबरोबर जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी सर्वच ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी रासायनिक खते व पाण्याचा वापर कमी प्रमाणात करून जैविक सेंद्रिय शेती व हिरवळीचे खते वापरून जमिनीची सुपीकता टिकवता येते. जर का रासायनिक खत वापरायचे झाल्यास तर ते शेतीतील माती परीक्षण करून वापरावे असे सांगितले. तर शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना बोलताना सांगितले, पुढील काळात ऊस उत्पादनासाठी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी शेतकऱ्यांनी विशेष प्रयत्न केले पाहिजे. ऊस पिकावरील कीड व रोगावर नियंत्रणासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे सांगितले. कीटकनाशक योग्य प्रमाणात वापर करावा, ऊसावर पडणाऱ्या रोग नियंत्रणासाठी प्रयत्न झाले पाहिजेत असे त्यांनी सांगितले. सदर कार्यक्रमात साखर कारखान्याचे अधिकारी यांच्यासह जुगुळ, मंगावती, शहापूर, शिरगुपी, इंगळी आदी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
वाटिका किंवा रोप बियाणं तुम्ही स्वतः करायला पाहिजे, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. अशा पद्धतीनं तुमच्या शेतामध्ये फाउंडेशनचं मागच्या वर्षी लावलेलं जर असेल आणि पुढच्या वर्षी 1 एकर ऊस करणार असाल तर तुमच्या ऊसाच्या पिकातनं असे 3 ऊस काढायचे जाड. लक्षात घ्या मी काय सांगतोय ते. 3 ऊस असे जाड घ्या, 3 ऊस, एका ऊसाला 15 डोळे. मला वाटते मागच्या वेळी मी सांगितलं तरी सांगतो तुम्हाला, एका ऊसाला 15 डोळे, 3 ऊसाचे किती झाले?
45 डोळे झाले. 45 डोळ्याची अशी सुपरकेन नर्सरी करायची आणि एका सरीमध्ये 21 दिवस झाल्यानंतर एका सरीमध्ये 1.5 फूट अंतरावरती असं एक रोप लावायचं. असं रोप लावल्यानंतर 10 महिन्यानंतर एका रोपापासून 10 ऊस मिळतात. 45 गुणिले 10 किती झाले? 450 ऊस झाले, बरोबर? 450 गुणिले 15 किती डोळे झाले? 6750. आलं लक्षात? मग त्याचं देखील सुपरकेन नर्सरी करा. 6070, 6750 रोपं तयार होतात आणि 4.5 फुटी सरीमध्ये 1.5 फुटा अंतरावरती एक रोप लावला, 6400 रोपं बसतात, 300 रोपं तुमचे तुटाईसाठी राहतात. आलं लक्षात? तुम्ही म्हणाल 10 फुटवे येत नाही, ठीक आहे, मी तुम्हाला 3 ऊसाचं गणित सांगितलं, तुम्हाला 10 फुटवे येत नसतील असं वाटतंय, 3च्या ऐवजी 5 ऊस घ्या, 5 ऊसाचं करा बघा. आणि एका ऊसाला जरी 20 रुपये पडले तर 3 ऊसाचे 60 रुपये मध्ये खर्च कमी खर्चामध्ये पुढच्या वर्षी 1 एकर ऊस लावू शकता का नाही? समजलं नसेल तर सांगा, मी अजून समजून देतोय. पटलं काय? मग तुम्ही स्वतःचं रोपवाटिका किंवा स्वतःचं बियाणं प्लॉट का करत नाही? साध्या गोष्टी आहेत. फाउंडेशनचं 3 ऊस या वर्षी घ्या, पुढच्या वर्षी 1 एकर तुमचं लागण होत आहे. आणि अशा पद्धतीनं सुपरकेन नर्सरी करण्याचा प्रयत्न करा. या अशा पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. एवढ्या कांडीमध्ये काय ताकद आहे तुम्ही सांगा, आणि ह्या कांडीमध्ये किती ताकद आहे बघा. म्हणून बियाणाकडे अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि लक्षपूर्वक करण्याची गरज आहे. तुम्ही बाजारात शर्ट घ्यायला गेला तर
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.